नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे अळूच्या वड्या. ह्या बनवायला पण खूप सोपी आहे आणि खूप टेस्टी लागतात आणि झटपट होणारी अशी आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होणारी अशी रेसिपी आहे. तर इथे मी दहा अळूची पाने घेतलेली आहे. त्याला आपण आता छान त्याला स्वच्छ करून घेऊ, त्याची देठं पण कापून घेऊ. तर सुरुवातीला आपण त्याची देठं कापून घेऊया, त्यामुळे जो पानामुळे खाज लागते तर ती कमी होते. तर आधी आपण हे सर्व पानांची देठं काढून घ्यायची. तर मी इथे ज्या त्याच्या शिरा दिसत आहे त्या चाकूच्या साहाय्याने कट करून वरची देठ काढून घेत आहे. तर सगळेच असे करून घ्यायचे आहे. तर मी सर्व पाने पानांची देठं काढून घेते. तर इथे सर्व पानांची देठं आता काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण याला छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर मी पाण्यामध्ये टाकून याला छान स्वच्छ धुवून घेते. इथे आता पानं स्वच्छ धुवून झालेली आहेत. तर आता आपल्याला याला लावायचं जे सारण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघा. तर आता मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर मी दोन चमच तीळ घेतलेले आहे आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे वडी कुरकुरीत होते. आणि त्यानंतर अर्धा चमच ओवा घेतलेला आहे आणि दोन तीन चमच चिंच आणि गुळाची चटणी घेतलेली आहे, त्यामुळे वडीला छान फ्लेवर पण येतो आणि जो खाज सुटतो खाल्ल्यानंतर तो कमी होतो. आणि त्यानंतर हळद लागेल आपल्याला अर्धा चम्मच, तिखट दोन चम्मच आणि मीठ एक चम्मच लागणार आहे. तर आता आपण बेसन, त्यानंतर तांदळाचं पीठ, त्यानंतर तीळ, त्यानंतर ओवा आणि त्यानंतर तिखट, मीठ, हळद हे सर्व साहित्य टाकून याचं आपण एक सारण तयार करून घेऊया. हवं तर यामध्ये तुम्ही लसूण अद्रकची पेस्ट, त्यानंतर मिरचीची बारीक पेस्ट ते पण टाकू शकता. तर मी इथे मिरची पूडचाच वापर केलेला आहे. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं असं खूप पातळ सारण नाही तयार करायचं, तर थोडं घट्टसरच असं याचं सारण तयार करून घेऊया. तर मी इथे थोडं थोडं पाणी ॲड करत ते सारण तयार करून घेते. याप्रमाणे हे सारण तयार करायचं आहे. तर आता इथे आपलं सारण पण तयार आहे आणि आता आपले पानं पण छान स्वच्छ धुवून त्याचे देठं काढून झालेली आहेत. तर आता आपण हे सारण याला लावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जो सगळ्यात मोठा पान आहे तो घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला वडी करताना रोल छान होतो. तर आणि जे देठ आहे त्याला थोडंसं प्लेन पुन्हा करून घ्यायचं, ज्यामुळे वर वडी आपण जेव्हा ती रोल करतो तेव्हा ते कुठूनही फुटत नाही किंवा छान ती घट्ट बसून जाते. तर मी तिला अळूच्या पानाला छान लाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला आपण हे सारणच्या आधी जी इमलीची चटणी केलेली होती, इमली आणि गुळाची चटणी, ती लावून घ्यायची आहे. सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे. तर ती आता आपण लावून घेऊया. चटणी लावून झाली की त्यानंतर आपण आता याला यावर हे सारण घ्यायचं आहे आणि ते पण छान पातळ पातळ असं वरती त्याला थर द्यायचं आहे. खूप जाडसर थर नाही करायचा, त्यामुळे काय होणार, वडी आतमध्ये कुरकुरीत होणार नाही, ते त्याचं बेसन बेसन वाटणार. तर याला छान पातळ पातळ पूर्ण पानाला ते लावून घ्यायचं आहे, सगळीकडे लावून घ्यायचं आहे. पानाच्या काठाकाठावर पण छान लावायचं आहे. आता आपण दुसरं पान पण तसंच ठेवायचं आहे. असंच एक एक पान ठेवत सेम प्रोसेस करत जायचं आहे. तर तुम्हाला जितकी वडी मोठी पाहिजे तितके पानं ठेवू शकता. तर मी एकावर एक असे पाच पानाचे थर लावत हे तयार करून घेते. आणि सारण लावत असताना काठांना पण छान सारण लावत जायचं, त्यामुळे काय होतं त्याच्या कडा पण छान चिपकून जातात. तर आपण सगळी सगळ्या पानांना छान लावून झालेलं आहे. आणि आता आपण एक एक बाजू फोल्ड करूया. आधी जी बाहेर निघालेली आहे ती याला फोल्ड करून आता छ त्याला पण वरून थोडंसं सारण लावून घ्यायचं, म्हणजे ते छान चिपकून जाणार. आणि आता आपण छान दाबून दाबून तिचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. हात थोडं प्रेस करून ठेवायचं, नाहीतर ती वडी आतमधून पोकळ होते आणि मग त्याचे लेयर्स सुटायला सुटतात तळताना. तर ती तळ त्यामुळे ही करत असतानाच ती छान दाबून करायची, त्यामुळे ती वडी छान होते. तर आता मी हिचा रोल करून घेते आणि वरून थोडं थोडं सारण लावून घेते, जेणेकरून ते चिपकून राहणार. आणि आता आपण याच्या ज्या कडा आहेत त्या छान अशा आतमध्ये फोल्ड करायच्या आहेत. जसं आपण एखादं पॉकेट तयार करतो त्यासारखं त्याच्या आतमध्ये असे त्याला फोल्ड पाडायचे आहेत, म्हणजे ती पॅक होणार. आणि त्यानंतर वरून त्याला थोडंसं आपण जे सारण बनवलेलं आहे ते सारण लावून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होते ते चिपकून राहते. तर मी आता त्याचे फोल्ड करून घेते आहे आणि मग सारण लावून घेते.
तर इथे आता आपले अळूचे पानांना सारण लावून तयार झालेली आहे. तर आता आपण हिला स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. तर त्यासाठी मी आता एका पॉटमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता त्यावर मी एक चाळण ठेवली. चाळणला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून हे चिपकू नये म्हणून. आणि आता ही आपण जी वडी बनवलेली आहे ती त्यावर ठेवायची आहे आणि याला छान आता वरून झाकण लावून घ्यायचं आणि अशीच ही वीस मिनटं शिजू द्यायची आहे. तर इथे आता वीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण ओपन करून बघू. तर ही छान झालेली आहे, छान स्टिक झालेली आहे. तर आता आपण हिला थंड होऊ देऊया. जर ती गरम गरम काढलं तर ती चाळणला चिपकून जाते. तर आता आपण हिला थंड करून घेऊ. तर आपली वडी आता छान थंड झालेली आहे आणि मी मधून कट केलेलं होतं. तर आता आपण तिचे छोटे छोटे कट करून घेऊया, छोटी छोटी वडी तयार करून घेऊया. आणि ही तुम्ही अशीच पण ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि जेव्हा तुम्हाला हवी तेव्हा ती तळून पण तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण याचे छोटे छोटे कट करून वडी तयार करून घेऊ. तर छान लेयर्स आलेले आहे आणि छान आतून पण भरलेली आहे. आणि वडी कट करताना जाड जाड नाही कट करायचं, त्यामुळे तळताना ती आतून सॉफ्ट राहते. तर ती पातळ असली की तेवढीच तळाय तळली की ती कुरकुरीत बनते. तर इथे आता आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण यांना छान तळून घेऊया. हवं तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. तर मी ते आता गॅस ऑन केलेली आहे आणि तेल कढईवर ठेवलेलं आहे, कढईमध्ये टाकलेलं आहे आणि आता या तेलाला छान गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल आता छान गरम झालेलं आहे. आता आपण वडी तळून घेऊया आणि ही दोन्ही बाजूनी छान खरपूस होईस्तोपर्यंत तळून घ्यायची आहे. तर मी आता ही तळून घेते. तर इथे आपल्या अळूवड्या आता छान तळून झालेले आहे आणि कुरकुरीत क्रिस्पी आहेत. अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी रेसिपी अपलोड केली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि बाकी रेसिपीजला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.